काय झालंय रोसाला? हम्म दादांची दादाची दोघाची भांडणं झाले ते आता, आहे का नाही? आ इकडं बघ. हम्म आर्यन, काय चाललंय आर्यन तुझं? कशी चालली मस्ती बघितलं का? दोघांची भांडणं झालेत आता आज आदाची आणि त्याची, आहे का नाही? टी व्ही बघतोय आर्यन. फटके दिल्यावर कळल का? हा, फटके दिल्यावर कळल. असू द्या, आलंय दिवसातनं व्हिडिओ. तर मसाल्याचं काम चालू आहे. आर्यन आवाज टी व्ही का टी व्हीचा कमी कर. इकडं पाऊस पडतोय झिरझिर झिरझिर. मग असं वातावरण मस्त हिरवगार झालंय. हवा दाखव झिरझिर मोबाईलवर पडायचं पाणी. हे अशी झिरझिर पडते. मोठा नाहीये, बारीकच आहे. कसं दिसतंय पण हिरवगार सगळं आहे की नाही? आपले झाडं कसली भारी दिसतात. असं झिरझिर पडायला लागली त्याच्यामुळं काय कुठलंच काम नाही. तर मिरच्या पण नाही टाकल्या वाळायत, काहीच नाही. तर आजच्या दिवस जरा आराम आहे की नाही? आर्य गेला लगेच आराम. आणि कांदा ही सगळं वाळवून ठेवलं होतं. मिर्च पावडर पण आहे आणि शेंगदाण्याची चटणी पण. आता काल शेंगदाण्याची अर्धा किलोची चटणी केली, फार ऑर्डर होती, देऊन पण टाकली. त्यांना आवडली बरं का. त्यांचा फोन आलता सकाळी. तर एकदम मस्त चटणी आहे, घरगुती पद्धतीने केलेली, तोंडाला चव येणारी अशी आपली शेंगदाणे चटणी आहे. सगळ्या अशा भाज्या जर आपल्या बघितल्या आपल्या मसाल्यापासून तर एक नंबर होत्यात. त्याच्यामुळं टाकत जावा ऑर्डर आपल्या मसाल्याला. एक नंबर मसाला आहे, कोणती जरी भाजी केली तरी चांगलीच होणार. आणि मसाला आपला एक नंबर असतोय. सगळ्या मसाला म्हणजे अशी मिरची नाही ही मिरची की त्या मिरची, एकदम छान अशी सगळ्याच क्वालिटीच्या मिरच्या आपण चांगल्या प ह्याच्या चांगल्या क्वालिटीच्या घेतो. आणि आपला खडा मसाला पण आहे ना एक नंबर असतोय. आणि घरगुती पद्धतीने स्वच्छ करून एकदम मस्त असं आपल्या यूट्यूब फॅमिलीला खायला घालायचं. एक नंबर खायला घालायचं. आपण जसं खातोय तसंच आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण खायला घालायचं, आपल्या मैत्रिणींना खायला घालायचं. ये आणि स्वच्छ निवडून एकदम स्वच्छते ती तर पहिल्यांदा ही असते. आधी स्वच्छता, खाण्याचं वस्तू आहे म्हणजे आधी स्वच्छ, आणि स्वच्छ म्हणजे स्वच्छच.
स्वच्छच एकदम मस्त असं असतोय मसाला. एकदा ऑर्डर टाका आपल्या नंबरवर, तुम्हाला नंबर देते शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका आणि एकदा आपला मसाला घेऊन बघा. एक नंबर मसाला आहे. लाल मसाला पण छान आहे, मिर्च पावडर पण छान आहे आणि धना पावडर पण एकदम अशी गावरान पद्धतीने गावरा धना पावडर केलेली आहे. त्याच्यामुळं काय काय पाहिजे नक्की ऑर्डर करा. आणि भाज्यांचं म्हणला तर भाज्या आपल्या एक नंबर होत्यात, असं आपल्या मसाल्यापासून काहीच त्रास होत नाही. डोळे झाकून आपला मसाला घ्यायचा. ताई परत तुम्ही म्हणचाल ताई बरोबर बोलत होत्या, एक नंबर मसाला आहे. आणि जेवढ्या सगळ्यां जेवढ्यांनी घेतलाय ना आपला मसाला सगळ्यांना आवडलेला आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं. डोळा झाकून आपला ताईने केलेला मसाला एकदम घ्यायचा. आज काही कामच नाही, आज सुट्टी, जरा पावसामुळं जरा सुट्टी. मिरच्या पण नाहीत टाकल्या वाळायला, काय नाही काय नाही. झालंय वातावरण, पाऊस झिरझिर येतोय, त्याच्यामुळं आपलं घरात बसायचं आहे की नाही. इकडं चाललंय बाळाचं काय, लगेच पडतात बघा, अजून तसंच आहे. अगं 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 लाजरे पोरगं आहे आमचं.
बाकी लड़कों की बातों में परवाह ना करके उसे
दादा गेला खेळायला बॅडमिंटन. मसाला दाखवते आपला. हो का, हे असा मसाला असतोय, जरा उजेडात आणून दाखवते. हो का, एक नंबर आपला मसाला असतोय असा, एकदम असा घरगुती पद्धतीने केलेला मसाला आहे. एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल आपला, छान आहे. एकवीस प्रकारचे खडे मसाले ह्याच्यात आपल्या मसाल्यात आहेत, त्याच्यामुळे बघा तुम्हीच विचार करा कसा मसाला असेल आपला हा, एकदम छान असून डंकातनं कुटलेला, घरची चव मायेची चव असा आपला मसाला आहे. त्याच्यामुळं नक्की ऑर्डर करा आपला अथर्व मसाले घरगुती पद्धतीने आपल्या झणझणीत मसाल्याचा चॅनल आहे आपला. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत जावा, आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा आणि काय समस्या असेल तर फोन करत जावा. नंबर तर तुम्हाला देतेच आपल्या स्क्रीनवर, त्याच्यामुळं फोन करा, काय समस्या असेल तर फोन करत जावा. असंच मस्तपैकी व्हिडिओ तर काय होतच नाही, त्याच्यामुळं मिरच्या ही निवडण्यातच ही असं आपलं सगळं साड्यांचं ही आहे इकडं. परवा शेंगदाण्याची चटणी दिलती, म्हणजे इथंच दिली आपल्या इथं, मग त्या ताईंना आवडली, जरा त्यांनी सांगितलं कमी तिखट करायची, मग मी कमी तिखट करून दिलती, त्यांना आवडली. आणि त्यांच्या लहान मुले आहेत दोन, त्यांनासुद्धा आवडली. त्याच्यामुळं जरा बरं वाटतं आपण काहीतरी करतो आणि सगळ्यांना आवडतं, ते आपण काहीतरी केल्याचं आपल्याला असं वाटतं फळ मिळतं आहे की नाही.
तर अशा काय काय म्हणजे ताईंनी फोन केलेला आहेत ना, ती तुमचा मसाला छान आहे हे असं फोनही करून सांगितल्यावर जरा बरं वाटतं, आहे की नाही.
बाहर निकलता है। चिंटू उस आदमी बताता है।
तर असू द्या, असंच जायचं तुमच्या आशीर्वादाने. आपला मसाला पण चांगला चाललाय आणि चालतच राहणार.
आपको
आज तुमचा आशीर्वाद जर असेल तर सगळं चांगलं होणार आणि होणारच चांगलं.
मैंने
असू द्या, मग कसे वाटते व्हिडिओ सांगा. मग इथंच थांबवते.
धोखा दिया। यह सुनकर लगते हैं।
तर काय कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा. मग लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत जावा. आणि आपल्या मसाल्याला एकदा ऑर्डर टाका. एक नंबर मसाल्यात कोणती जरी भाजी केली ना तर छानच होत्यात, काहीच त्रास होत नाही आपल्या मसाल्यापासून. त्याच्यामुळं डोळे झाकून ऑर्डर करा आपल्या ताईने केलेला मसाला. आणि एकदा सगळे मसाले घेऊन बघा. शेंगदाणे चटणी, हळद, धना पावडर, लाल मसाला, काळा मसाला एक नंबर आहेत. आपल्या ताईने मनापासून केलेला आहे, सगळं स्वच्छ निवडून केलेलं आहे, त्याच्यामुळं टाका ऑर्डर. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.